नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील. ग्रामीण पोलिसांनी काढली सराईत आरोपीची धिंड. व्यापारातील दहशत. आपल्या पोलीस स्टेशन हद्दीतील वातावरण सुरक्षित शांततेत असायला पाहिजे या दृष्टिकोनातून नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक ओमकार चिंचोलकर कार्यकाळ क्षेत्र असलेले नांदेड ग्रामीण हद्दीमधील दिग्विजय नाडागुडे, गणेश मोरे, डोरेमन उर्फ संघरत्न वाघमारे या आरोपीवर दहा ते पंधरा गुन्हे दाखल आहेत. यापैकी काहीवर एम पी डी ए अंतर्गत प्रतिबंधक कारवाई झालेली आहे. एम पी डी ए अंतर्गत ते एक ते दीड वर्ष जेलमध्ये होते, तर त्यांच्यात सुधारणा झाली नाही. हडको सिडको भागामध्ये यांनी अनेक गंभीर गुन्हे केलेले आहेत. जनमानसामध्ये यांच्याबद्दल मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण होते. नेहमी टू व्हीलरने फिरणे, हातामध्ये नंग्या तलवारी घेऊन टू व्हीलरने फिरणे, अचानक कोणावर जीवघेणा हल्ला करणे अशा प्रकारचे कृत्य यांनी केलेले आहेत. यांच्यातीलच एक आरोपी भैया मिरासे यांनी पोलिसांवर गोळीबार केला होता. त्याला पोलिसांनी प्रत्युत्तर देऊन गोळीबार करून त्याला जखमी केलेले आहे. या आरोपीबद्दलची समाजातील व्यापाऱ्यांमधील दहशत कमी व्हावी, लोकांच्या मनात सुरक्षिततेचे वातावरण राहावे, कायद्याबद्दल विश्वास जागृत व्हावा अशी कृती आज रोजी नांदेड ग्रामीण पोलिसांनी करून आरोपींची धिंड काढली. ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चिंचोलकर साहेब, सह पोलीस निरीक्षक श्री मंटे साहेब, पी एस I Chavan Matwad व ग्रामीण पोलीस स्टेशनचा स्टाफ यांनी सदर आरोपीच्या गुन्हे यांचा छडा लावून आवश्यक ती प्रतिबंधक कारवाई केली व सराईत आरोपीच्या मुसक्या आवळल्या. नेहमीच आपल्या कार्यात धडाकेबाज निर्णय घेणारे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक श्री ओंकार चिंचोलकर साहेब सह ग्रामीण पोलिसांच्या कामगिरीचे नागरिकांकडून अभिनंदन सह कौतुक होत आहे. अशाच नवीन अपडेटसाठी आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हला नक्की फॉलो करा.